मराठवाड्याचेच नव्हे तर या राज्याचं भूषण असणारे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कवी सन्माननीय इंद्रजित भालेराव साहेब, तसंच दुसरं भूषण कवी आणि साहित्यिक आदरणीय दासू वैद्य साहेब, सन्माननीय श्री मुंडे साहेब, नितीन भावसारजी या आधुनिक केसरीचे मुख्य संपादक सन्माननीय डॉक्टर प्रभू गोरे साहेब, उपस्थित असलेले संजयजी, सर्व सन्माननीय अतिथी आणि पुरस्कार्थी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर वेळ झालाय जास्त, बोलणारे अजून बरेच आहेत आणि मला वाटतं मला बऱ्याच लोकांनी ऐकले असावं, त्याच्यामुळे मी आज थोडंसं आटोपतो घेईन, जास्त वेळ घेणार नाही. मी खरं तर पहिल्यांदा गोरे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी आपल्याला सगळ्यांना शोधलं, समाजाच्या विविध स्तरामधून उत्तमांचा शोध घेणं, त्यांना समोर आणणं आणि पुरस्कार करणं, त्यांना सन्मानित करणं ही आज अतिशय मोठी काळाची गरज आहे असं मला वाटतं. बऱ्याचदा आपण पाहतो की वेगवेगळ्या व्यासपीठावर सन्मान जे होतात, सन्मानाचं स्वरूप कसं असतं हे आपण पाहतो. पण आज खऱ्या अर्थाने अतिशय उत्तमातले उत्तम वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी या ठिकाणी सन्मानाला उपस्थित आहेत आणि त्यांची निवड झाली ही मला अतिशय मोलाची बाब वाटते. बऱ्याच मुद्द्यांना दासू सरांनी स्पर्श केलाय, खरं म्हणजे तेच मुद्दे महत्वाचे आहेत असं मला वाटतं. सभोवताल त्यांनी जे सांगितलेला मुद्दा, जो सभोवताल जो नव्याने काही मांडतो, सगळ्या गोष्टी अस्तित्वात असतात परंतु नव्याने शोध घेणं आणि सर्जनात्मक पद्धतीनं तो नव्याने मांडणं यांनाच लोक फॉलो करतात आणि उत्तम काम केल्याचं जगाच्या समोर येत असतं. काही विषयावर आता चर्चा पण झाली. धुळ्याची आमची काही मंडळी इथं आहे, प्रत्येक माणसाला हे करता येते, पण आम्हाला विसर पडलाय की आमच्यामध्ये जेवढी ताकद आहे, तेवढी शक्ती आहे. हनुमानालाही जसं जाणीव नव्हती की मी उड्डाण करू शकतो आणि समुद्रावर झेप मारू शकतो, लंकेला पोहोचू शकतो, तशीच अवस्था काही कमी जास्त प्रमाणात प्रत्येक माणसाची आहे. वेगळं विश्व, वेगळी सगळं दुनिया हीच आम्हाला रोज दिसते आहे. आज आम्ही टीव्ही ओपन केला तर काय दिसतं? अमक्याने अमक्याला शिव्या घातल्या, अमक्या पक्षाचं असं म्हणतात, अमक्या पक्षाचं तसं म्हटलं, याचं असं चाललंय, त्याचं तसं चाललंय. अरे राजकारणाच्या व्यतिरिक्त काही नाही का समाजामध्ये? मला तर भीती वाटते. मी खरं म्हणजे आता या सिस्टीममध्येच काम केलेला माणूस आहे. लोकशाही पद्धतीमध्ये महापालिकांच्या मध्ये मला सांगायला हरकत नाही की मी 3 जिल्हा परिषदामध्ये काम केलं. महाराष्ट्रामधल्या सगळ्यात जास्त जिल्हा परिषदमध्ये काम करणारा अधिकारी मी होतो. महापालिका औरंगाबादची, संभाजीनगरची, जिथं यायला माणसं घाबरत होती, अशा ठिकाणी मला 3.5 वर्ष मिळाली. माझ्या 35 वर्षात 30 बदले आहेत, 30 बदले. पण औरंगाबाद संभाजीनगर सारख्या ठिकाणी मला 3.5 वर्ष काम करता आलं. कोणी यायला तयार नसतो, मी आला की चलो सुरू करू. आणि असंच एक शहर होतं मालेगाव म्हणून, फार पूर्वी SDM होते त्या ठिकाणी मी तिथं 3.5 वर्ष काम. या 35 बदल्यापैकी, 35 वर्षामध्ये 30 बदल्यापैकी 2च बदल्या माझ्या अशा होत्या की जिथे मी 7 वर्ष काम केलं. ते सांगायचं याच्यासाठी की आपण बरेच जण ओळखताय कामाच्या निमित्ताने किंवा इतर अनेक गोष्टीच्या निमित्ताने. मला सांगायचं हे होतं की प्रत्येक माणसामध्ये वेगळं नाविन्याची वाट चोखाळण्याची, निर्माण करण्याची क्षमता आहे, त्याचा विसर आम्हाला पडतो. जेव्हा तुम्ही हटक्या पद्धतीने काम करता, धुळ्याचं नाव निघालं, धुळे जिल्हा परिषदला मी सीओ होतो 2005 मध्ये. इतकी बकाल जिल्हा परिषद, भास्कर वाघाची नावाजलेली जिल्हा परिषद, इतकी बकाल, इतकी घाण, विचारता सोय नाही. एक दिवस सकाळी आलो ऑफिसला 10 वाजता बरोबर, आणि ऑफिसमध्ये इतकी घाण होती, झाडू घेतला आणि साफसफाईला सुरुवात केली. पहिला IAS officer होतो देशामधला, राज्यामधला, की तो झाडू मारत होता, तो टॉयलेट साफ करत होता. त्यांनी गटारं काढले, एक नव्हे हजारो ठिकाणी शौचालय बांधायचं स्वतः ट्रेनिंग घेतलं, अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलं आणि शौचालय बांधायची, स्वस्त शौचालय एक मोहीम आम्ही 2006 मध्ये पुण्यापासून सुरू केली. महास्वच्छता अभियान आम्ही सुरू केलं पुण्यामध्ये 2006 मध्ये. 2 ऑक्टोबर 2006 ला पुणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक माणसाला गावागावातनं स्वच्छतेचा एक मंत्र दिला आणि त्याच्यासाठी अगोदर महिनाभर मी स्वतः रोज झाडू मारत होतो, टॉयलेट साफ करत होतो, आम्ही सगळ्याच गोष्टी करत होतो. आणि 2 ऑक्टोबरला मग असा दिवस उजाडला की त्या दिवशी जवळपास 7.5 लाख लोकांनी जिल्हा स्वच्छ केला. दिवसभरात 10-10 तास काम केलं आणि गावोगाव स्वच्छ.
हे याच्यासाठी सांगतो, स्वतःची फुशारकी होऊ शकते, नाही असं नाही, परंतु IAS officer जर असेल आणि तो जर त्याने जर अशा पद्धतीनं जर घाणीत हात घातला तर त्याच्या पाठीमागे यंत्रणा केवढी मोठी आहे. जिल्हा परिषदला मी 20,000 कर्मचारी माझ्याबरोबर होते, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच, त्यांचे सदस्य, डायरेक्टर, शिक्षक, प्राध्यापक, मुख्याध्यापक, अनेक अनेक माणसं होती. तर जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे सीओ स्वतः साफसफाई करतोय, सगळी माणसं ताकदीनं उभी राहिली आणि 7.5 लाख वर्तमानपत्रामध्ये होतं की 15 लाख हाताने केली जिल्ह्याची स्वच्छ. वेगवेगळ्या गोष्टी खूप करता येतात आणि करता आल्या, अधिकारी म्हणून करता आल्या. आता बरेच आता मगाशी कोणीतरी चर्चा करत होतो की इंद्रजीतचीच म्हणत होते की साहेब अनेक माणसं अधिकारी किंवा अनेक माणसं अशी आहेत समाजामध्ये पण अनेक आहेत की हिरोगिरी ज्याला आपण म्हणतो असं करणारी माणसं आहेत. जमेल तेवढं मोडतोड करायची. रोज वर्तमानपत्रामध्ये नावं आली पाहिजेत, आम्ही फार मोठे महान आहोत हे दिसलं पाहिजे, परंतु तुमच्या कामाच्या नावाने का. आम्ही हे पाहिलं की स्वतःचे मान सन्मान अपमान सगळं बाजूला ठेवून जुळून समाजासाठी आम्हाला काय करता येऊ शकतं हे केलं तरच उपयोगाचं आहे. महाराष्ट्र राज्याचा शिक्षण आयुक्त म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. राईट टू एज्युकेशन आलेला होता 2009चा. प्रत्येक मूल 6 ते 14 वर्ष वय गटातलं शाळेत असलं पाहिजे. जेव्हा आयुक्त झालो मी महाराष्ट्राचा, 2.5 कोटी मुलांचं भवितव्य माझ्या हातामध्ये होतं आणि गुणवत्तेच्या नावाने बोंब होते. जेव्हा हा कायदा आला, अपेक्षित असं होतं की एकही मूल शाळेच्या बाहेर नसावं, पण नंदुरबार, धडगाव, गडचिरोली, भामरागड अशा ठिकाणचे जवळपास 55%, 50%, 40%, 42% इतकी मुलं शाळेच्या बाहेर होती. आणि मग मी म्हणलं की मी राज्याचं शिक्षण आयुक्त असताना मी हे पाहिलं पाहिजे की मी जिथं कोणी पोहोचत नाही अशा ठिकाणी मी गेलो पाहिजे, अशा मुलांना मी सपोर्ट केला पाहिजे, अशा शाळा मी उठवल्या पाहिजे, अशा शिक्षकांना मदत केली पाहिजे. आणि मग भामरागड, गडचिरोली पालकत्व स्वीकारलं आणि अशा भागामध्ये की जिथं कलेक्टर आणि SP शेपटे घालतात जायला, अशा ठिकाणी 4-4 दिवस जाऊन फिरलो, सगळ्या शाळा भरल्या, मुलं शाळेमध्ये आणली, शिक्षक आणले. अनेक शिक्षक लापता होते, कोंबडा बाजार इकडे तिकडे अशी फिरत होती, दारू पीत होती, बिचाऱ्यांना त्यांना म्हणजे जसं तो वळवलं तसं वळत होती, त्यांना सन्मानाची गरज होती, त्यांना प्रेमाची गरज होती, त्यांच्या पाठीवर थाप मारण्याची गरज होती. करता आला आणि याच्यातनं लाखो शिक्षक उभे राहिले आणि पुरा महाराष्ट्राने प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राच्या रूपाने महाराष्ट्र जो शिक्षणामध्ये 18व्या नंबरला गेला होता 2014 मध्ये, तो एका वर्षामध्ये आम्ही तिसऱ्या नंबरला आणू शकतो. प्रत्येक माणूस सहभागी झाला. मी फार बरोबर कोणाची मारले असं नाही, परंतु माणसांना उठवता आलं पाहिजे, सोबत सहकार्य घेता आले पाहिजे, त्यांचं सहकार्य घेता आलं पाहिजे. हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा नेतृत्व देणाऱ्या माणसाने जर पितृत्वही दिलं, कर्तृत्वही दिलं, दातृत्वही असलं तर मोठ्या संख्येने माणसं उभी राहतात. मला आज या निमित्ताने आपल्याला, आपल्या सर्वांना हे आवाहन करायचं की आपण पुरस्कार जर आहात, आपली ताकद प्रचंड मोठी आहे. लाखो माणसाची ताकद आपल्यामध्ये आहे, आपल्या शब्दामध्ये आहे, आपल्या कृतीमध्ये आहे, आपल्या ऍक्शनमध्ये आहे. तेव्हा याला कृपया पुढे घेऊन जा. आज आपण जसं पाहतो की भावा भावात द्वेष, भावा भावा बहिणीमध्ये द्वेष, जावा जावामध्ये द्वेष, बापाला ओळखायची कोणाची तयारी नाही, मुलं कसं वागतात काय करतात हे सगळं पाहतोय. शिक्षणाची, संस्काराची आणि गुणवत्तेची गरज आहे. लोकांना सांगण्याची गरज आहे की बाबा हे फसवं जग आहे, हे फार दिवस टिकणारं नाहीये, आम्हाला मूळ काम करावं लागणार आहे. गुणवत्ता, गुणवत्ता आणि नीतिमत्तेला धरून जी गुणवत्ता असेल तीच या विश्वाला वाचू शकेल असं मला वाटतं. आज राजकीय पक्ष, आमच्या पक्षात या संघटना, शाळांमधून संघटना, विद्यालयामधून संघटना, युनिव्हर्सिटीमधून संघटना, काय करायचं आमच्या मुलांनी? अहो 25 वर्षापर्यंत ज्यांनी फक्त श्रम केला पाहिजे, ज्याने अभ्यास केला पाहिजे, ज्यांनी बनलं पाहिजे, तपश्चर्या असली पाहिजे, ते सगळं विसरून चालू आहे. हा देश कसा तरणार, कसा महासत्ता होणार? प्रत्येक माणसाला फुकटचं हवंय, कष्ट करायचेच नाही. जसं नसू सरांनी सांगितलं की स्मरणशक्तीच राहिली नाही, कष्ट करण्याची शक्तीच राहिली नाही. मजूरही कष्ट करायला तयार नाही. मी आज शेती करतोय, मला पाहतोय मी अनेकदा की 2 तास मी जे काम करतो तेवढं दिवसभरातला मजूरही करत नाही. कामच करायची कोणाची ताकदच नाही राहिली, इच्छा नाही हा भाग वेगळा, क्षमता नाही हे फार आणखी अवघड. जर माणसाला जर कामच करता येत नसेल तर आमचं लाईफ चांगलं असणार कसं? हा शरीराचा धर्म आहे, हे श्रमलं पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, धावलं पाहिजे, काम केलं पाहिजे, तरच आम्ही सुदृढ राहू शकतो. आज आपण पाहतो की किती मोठ्या प्रमाणावर कोणकोणत्या रोगाने डोक्यावर काढले, त्याचं मुख्य कारण या शरीराला अजिबात काही त्रास नाही. आयतं हवंय, काम नकोय, प्रामाणिकपणा नकोय, जे दिसतं आम्हाला असं बेगडी त्याच्या पाठीमागं आम्ही चाललो. आणि या समाजाच्या दृष्टीनं फार मोठा एक धोका आहे. माणुसकी वाचवा, मानव वाचवा. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही पाहिलं की ती माणसं कशी तितर बितर झालेली आहेत. आजही अनेक माणसांना बीपी, डायबिटीज कितीतरी जवळपास 30-40% माणसं अशी आहेत की त्या सगळ्या रोगाने पछाडलेली आहेत. काम करायचं नाही, होणारच. खाण्यापिण्याला काही ददात नाही, होणारच. आयुष्यामध्ये शिस्त नाही, बेशिस्तपणा होणारच. आम्हाला शिकवण्याची गरज आहे. आणि तुम्ही तर त्याच्यातले आता पाईक असणार आहात, पुरस्कारर्थी आहात, तुम्ही तसे आहात म्हणून तुमची जबाबदारी जास्त वाढली की समाजाला शिस्त शिकवा, समाजाला श्रम करायचं शिकवा, स्मरणशक्ती वाढेल असं शिकवा, व्यायाम करायला शिकवा, नीतिमत्ता शिकवा, गुणवत्ता शिकवा, देशभक्ती शिकवा. माणसं रे रोज एकमेकाच्या घरात घुसून मारायला तयार, कोणी कोणाचं काही उसणं घेतलं तर द्यायची अजिबात कोणाची.
अवकात नाहीये. शेतातून कोणी सहजपणे काही पण घेऊन जातो. चोऱ्या माऱ्याला काहीच अंत राहिला नाही. एखादा दुसरा चोर आम्हाला दिसायचा. आता समाजात फार मोठे चोर झालेले, वेगवेगळ्या क्षेत्रातले, वेगवेगळ्या पद्धतीचे. हे सावरण्याची गरज आहे, तर हा देश वाचू शकेल, जग वाचू शकेल, मानव वाचू शकेल. आणि ज्याने जास्त संघर्ष केला तोच हे करू शकतो. संत ज्ञानेश्वरांच्या इतका संघर्ष कोणाचाच नाही. त्यांनी समाजासाठी मागितलं काय? पसायदान. संघर्षानंतर, त्रासानंतर करुणा पाझरली, पसायदान आलं विश्वासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतका संघर्ष कोणाचाच नाही. समता, स्वातंत्र्य, शिक्षण हा सगळं आम्हाला धडे दिले आणि आज विश्वामध्ये सगळ्यात मोठं नाव झालं. ज्यांनी संघर्ष केला, खरा संघर्ष, जीवनासाठीचा संघर्ष, प्रामाणिकपणाचा संघर्ष, कष्टाचा संघर्ष, नीतीचा संघर्ष, गुणवत्तेचा संघर्ष, अशी माणसं कधीच मागे राहत नाही. त्यांची जास्तीत जास्त आता गरज आहे आणि मल्टिप्लिकेशन होण्याची गरज आहे. तरच हा आमचा 150 कोटीचा देश आणि या विश्वावर आम्ही खऱ्या अर्थाने चांगलं काम करू शकतो. आज आपण मोठ्या घरातली मुलांना तर आम्ही आता खूप मोठ्या प्रमाणावर सुविधा देतो. बंद केलं पाहिजे सुविधा देणं मुलांना. ज्या मुलांना चांगल्या सुविधा दिल्या ती घडलीच म्हणून समजा. ज्या मुलांना जास्त, आम्हाला असं वाटतं की आम्ही फार अडचणीमधून आलो, आम्हाला शिकताना त्रास झाला, मुलांना झाला नाही पाहिजे. या पार्श्वभूमीवर आम्ही त्यांची सर्जनशीलता, त्यांचं कार्यप्रवणता, त्यांचं सगळ्याच गोष्टी मारून टाकू आणि मुलं आयती बनतात. अनेक मुलं आता अशी पाहतात, आमच्याकडे हुशार पोरं कमी आहेत असं नाहीये, खूप हुशार मुलं आहेत, चांगली आहेत, नवीन पिढ्या तर इतक्या हुशार आहेत, परंतु त्यांना आम्हाला शिस्तीने घेऊन जाण्याची गरज आहे, त्यांना आम्हाला वेळ देण्याची गरज आहे, तरच ही पुढे वाचतील असं मला वाटतं. आणि ही फार मोठी भूमिका तुमच्यावर आलेली आहे. जास्त वेळ घेत नाही. मी पुन्हा एकदा Adhunik Kesariचे गोरे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. आपल्या सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.